अं, दादा, आज जिल्हा परिषदेसाठी आपण मतदान केलंय, पंचायत समितीसाठी. अं, एकंदरीत अं, रणधुमाळीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. काय काय वाटतंय दिवसभरामध्ये आज?
सांगली जिल्हा परिषदेचीच म्हणजेच सांगलीच्या मिनी मंत्रालयाची निवडणूक आज मतदान आहे आणि आज माझ्या कुटुंबियासह आज आमच्या जन्मगावी पद्माळे, वसंतदादांच्या जन्मगाव असलेलं पद्माळे इथं आता बूथवर जाऊन मतदान आम्ही सहकुटुंब केलं. जनतेला हेच आव्हान आहे की ह्या जिल्हा परिषदेला तुम्ही निश्चित पाहत असताना एक प्रमुख संस्था म्हणून पहा आणि त्यामुळे तुमच्या मतदानाची गरज सगळ्यांना आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त संख्येत तुम्ही ह्या ठिकाणी मतदान करा. मतदान करत असताना देशात आणि जिल्ह्यात जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीकडे पाहून जागरूक मतदार म्हणून तुम्ही मतदान करावं. चांगल्या लोकांना ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेत निवडून जाणं गरजेचं आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी त्या ठिकाणी चांगली माणसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत जाणं गरजेचं आहे. तर लोकांनी उत्स्फूर्तपणे दिसतो आता तरी उत्साह, लोक मतदानाला बाहेर पडलेले आहेत, पण अजूनही मोठ्या संख्येनं बाहेर लोकांनी पडावं आणि ह्या जिल्हा परिषदेला जे लांबलेली जवळजवळ चार वर्ष लांबलेली निवडणूक आहे ते आता शेवटी कायद्यानं शासनापेक्षा कोर्टाने आदेश दिल्यामुळे घ्यावी लागली. ह्या ठिकाणी चांगले लोक निवडून यावेत म्हणजे चांगला कारभार होऊ शकेल.
पंचेचाळीसच्या वर आमच्या सीटा येतील असं भाजपचा दावा आहे जिल्हा परिषदला. काय वाटतंय कुठल्या
नाही, आता काय आज मतदानाचा आहे, परवाच्या निकालातच कळेल. मला वाटतं भाजपला चांगला धक्का ह्या निवडणुकीत बसणार आहे. सगळी लोक फोडून घेऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सुद्धा महापालिकेत त्यांचा आकडा कमी आला. ह्याच्यातनं दिसून येते की एवढी सत्ता, पैसे, माणसं गोळा करून सुद्धा मतं मिळत नाहीत. महापालिकेत सुद्धा त्यांना आमच्या आघाडीला जास्त मतदान झालं, फक्त काही त्यांच्या ठिकाणी त्यांच्या सीटा घासून आल्या, काही मतविभागणीमुळे आमचा पराभव झाला. जिल्हा परिषदेत तुम्हाला खूप मोठा फरक दिसेल.
महाविकास
भाजप ह्या ठिकाणी एक सिंगल आकड्यापेक्षा जरा पुढेफार जाऊ शकेल किंवा सिंगल आकड्यावर सुद्धा अंकावर सुद्धा थांबू शकेल.
महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्येच मतभेद असल्याचा आरोप सातत्यानं भा- भाजपकडून केला जातो, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे असं त्यांचं मत आहे.
पण हे त्यांचं दिवस स्वप्न आहे, ते तुमच्या दोन दिवसात तुम्हाला स्पष्ट होईल. ह्या ठिकाणी निश्चितच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषदेत दिसेल.